नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, आपल्या मराठीमध्ये एक चांगला वाक्प्रचार किंवा उक्ती आहे, चोराच्या उलट्या बोंबा. म्हणजे चोर त्याच्या मागे लोक लागलेले असतात, त्याचा पाठलाग करत असतात, तेव्हा स्वतःच तो चोर असतो, तो सुद्धा चोराने चोर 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 ओरडत राहतो आणि त्यामुळे त्याच्या समोरून येणाऱ्या लोकांना कळत नाही की तोच चोर आहे आणि त्यामुळे ते दचकलेले लोक बघत राहतात आणि हा त्या लोकांनाही बगल देऊन पुढे निघून जातो. त्याला चोराच्या उलट्या बोंबा म्हणतात. म्हणजेच आपणच चोरी करायची आणि आपणच परत चोर चोर म्हणून ओरडायचं, ही जी प्रवृत्ती असते ही आजच्या राजकारणामध्ये आणि भ्रष्टाचाराच्या राजकारणामध्ये प्रचंड बोकाळलेली आहे. तुम्हाला आठवत असेल मित्रांनो, महाराष्ट्रात सत्तांतर झाल्यानंतर पन्नास खोके एकदम ओके असं ओरडाआरडा चालू होता. आठवतं ना? आठवतं ना? म्हणजे हे चाळीस आमदार जे काय एकनाथ शिंदे यांच्याबरोबर गेले त्यांना पन्नास पन्नास कोटी रुपये देऊन भाजपने विकत घेतलं. अरे, हे आमदार विकत घेतले गेले असते तर आज त्याच आमदार किंवा त्याच खासदारांनी अधिकाधिक जागांवर तिकीट मिळावं म्हणून गडबड केली असती का? आणि विकतच घेतले तर ते आमदार घटनेच्या दहाव्या परिशिष्टाच्या तरतुदीनुसार थेट भाजपतच जाऊ शकले असते. ते विकले गेले नव्हते, म्हणूनच त्यांनी धोका पत्करला. आपली आमदारकी रद्द होण्याचा धोका पत्करून वर्ष दीड वर्ष केसेस लढवल्या. पैसे खाऊन विकतच जायचं होतं तर ते भाजपत जाऊ शकत होते आणि आमदारकीसुद्धा सुरक्षित राहिली असती. पण आभास कसा निर्माण करण्यात आला? हे भाजपला विकले गेले आणि भाजपने जर त्यांना विकत घेतलं असतं तर एवढी मंत्रिपदं देण्याचं काही कारण नव्हतं. निमूटपणे बसा, पैसे घेतलेत ना, हां आता सरकार भाजपचं होईल हे म्हणता आलं असतं. पण त्यांना सत्तेचा तुकडासुद्धा न देता उद्धव ठाकरे स्वतः मुख्यमंत्री बनून बसले होते, आपल्या मुलाला मंत्री बनून बसले होते. पण बाकीच्या शिवसैनिकांच्या तोंडाला उद्धव ठाकरे सातत्याने पानं पुसत राहिले. पण तेच उद्धव ठाकरे किंवा त्यांचे संजय राऊत वगैरेंसारखे बगलबच्चे पन्नास खोके एकदम ओके रोजच्या रोज ओरडत होते. आठवतं ना तुम्हाला मित्रांनो? त्याला चोराच्या उलट्या बोंबा म्हणतात. आणि हे होत असतं.
बदमाश असतात ना आणि त्यांच्यामध्ये नेतृत्वाचे गुण असतील तर ते आपल्या सहकाऱ्यांना चोऱ्या करायला लावतात आणि त्याच्यावर गब्बर होतात. आणि ज्या वेळेला बालंट येतं, आरोप येतो, त्यावेळेला आपल्या सहकाऱ्यांना तोफेच्या तोंडी देऊन आपण सुरक्षित राहतात. ही जगाची चालीरीती आहे, त्या ही जगाची जगण्याची रीत आहे मित्रांनो. अगदी तुम्हाला सांगतो, त्या ह्या सगळ्या घटनाक्रमामध्ये मुंबईच्या माजी महापौर पेडणेकर होते, आठवतं? आजकाल त्या काय करतात कोणाला माहिती आहे? कोणाला आठवतं? नाही. त्यांच्यावरही ते बॉडी बॅग्स वगैरे आरोप झाले, पण महापालिकेचा त्या काळातले सगळे निर्णय आदित्य ठाकरे आणि त्यांचे मावस भाऊ वरुण सरदेसाई घेत होते, हे सुद्धा जगजाहीर आहे, जगजाहीर आहे मित्रांनो. पण बळी कोणाचा गेलाय? त्या माजी महापौर पेडणेकरबाईंचा. दुसरं आहे अजय आदित्य ठाकरे यांच्या अत्यंत निकटवर्ती असलेले युवा सेनेचे नेते कोण? सूरज चव्हाण. आता तर त्यांच्यावर आर्थिक गुन्हे शाखेने गुन्हे दाखल सुद्धा केलेले आहेत. आदित्य ठाकरे अलिप्तपणे सगळी मजा मारतायत आणि शाब्दिक त्यांना दिलासा देत बसलेले आहेत, पण आज जाऊन कोण पडलाय? सूरज चव्हाण. ही पद्धती असते मित्रांनो, ही जगरहाटी आहे, ही अशीच असते. समर्थ असतात आणि नेते असतात ते अलगद सुटून जातात आणि त्यांचे शिलेदार वगैरे असतात त्यांचा बळी जात असतो. अगदी यातलं भयंकर उदाहरण तुम्हाला सांगायचं तर ज्या वेळेला इराणमधून तो इराणचा राजा सत्तरच्या दशकात पळून अमेरिकेला गेला, इराणचा शहा, तेव्हा त्याचे तिथले पोलीस अधिकारी, सेनापती हे मात्र इराणी म धर्म लोक धर्म धर्मांध लोकांच्या तावडीत सापडले आणि त्यांची सामूहिक कत्तल झाली. अगदी काल परवा पाच चार वर्षापूर्वी अमेरिकेने अफगाणिस्तानातून काढता पाय घेतला तेव्हा तो अब्दुल गनी नावाचा राष्ट्राध्यक्ष होता, तो पण विमानातून पळून गेला. पण त्याला मदत करणारे जे अफगाणिस्तानातले तात्कालीन राजकारणी नेते होते त्यांचा मात्र तालिबानांकडून राजरोस बळी घेतला गेला. शिलेदार जे असतात त्यांची अशीच अवस्था होत असते. मग ते महाराष्ट्रात होत असेल, इराणमध्ये होत असेल, अफगाणिस्तानात होत असेल तर सगळीकडेच होत असणार. आत्ता बघा ना, सुप्रियाताई किती अगत्याने आणि आग्रहाने सांगतात की सत्तर हजार कोटीचा घोटाळा, सिंचन घोटाळा, खुद्द पंतप्रधानांनी आरोप केला, त्याची चौकशी झालीच पाहिजे. कोणाविरुद्ध चौकशी मागतात सुप्रियाताई? आपलाच दादा, आपला चुलत भाऊ अजितदादा. पण अजितदादांवर सिंचन घोटाळ्याचा आरोप कधी झाला होता?
तेव्हा मोदी राजकारणात नव्हते, दिल्ली गुजरातमध्ये होते, देशाचे पंतप्रधान नव्हते. तो आरोप सगळ्यात पहिल्यांदा केला होता ते पृथ्वीराज चव्हाण आजसुद्धा सुप्रियाताईंच्या बरोबर महाविकास आघाडीत आहेत. त्या आरोपाला कंटाळून अजितदादांनी आपल्या उपमुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला होता, चौकशी नेमण्यात आली. त्या सत्तर हजार कोटीचा आरोप हा अजितदादांवर असला तरीही तो महाआघाडी किंवा काँग्रेस आघाडी सत्तेत असतानाचा आहे. त्याची चौकशी करून तुमच्याच सरकारने अजितदादांना क्लीन चिट दिलेली आहे. आणि आज सुप्रियाताई सांगतात नाही नाही पंतप्रधान बोलले तर आता चौकशी करा. मग सुप्रियाताईंनी त्याच वेळेला त्या सिंचन घोटाळ्याची चौकशी का मागितली नव्हती? मागू शकत होत्या, का नाही मागितली होती? साधी सरळ गोष्ट आहे, चोराच्या उलट्या बोंबा. ज्या वेळेला अशा अनेक घोटाळ्यांचे विषय काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सरकारमध्ये दोन हजार बारा तेरामध्ये पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री म्हणून अडवून ठेवत होते, तेव्हा त्यांच्या हाताला लकवा मारलाय का अशी भाषा कोणी वापरली होती? सुप्रियाताईंच्या पिताश्रींनी वापरली होती, आहे ना, सुप्रियाताईंच्या पिताश्रींनी वापरली. मुद्दा असा आहे मित्रांनो की ज्या वेळेला बळी जायची वेळ येते तेव्हा या सहकाऱ्यांना पुढे ढकललं जातं आणि नेते मागे राहतात. आणि यात सगळ्यात बलिंदर आणि नव्या पिढीचे नेते अरविंद केजरीवाल आहेत. आपण तर कट्टर इमानदार असं ते नेहमी सांगतात, पण जेव्हा त्यांचे सहकारी आत गेले तेव्हा हळूहळू करत त्यात सत्येंद्र जैन आणि मनीष सिसोदिया यांचे सुद्धा केजरीवालनी राजीनामे घेतले होते. सत्येंद्र जैन तर मला वाटते सात आठ महिने तुरुंगात असूनही मंत्री होते, पण ज्यावेळेला सिसोदियांना अटक झाली आणि फारच गवगवा व्हायला लागला तेव्हा सिसोदियांच्या बरोबरच केजरीवालनी सत्येंद्र जैनचा पण राजीनामा घेतला होता. आज जर केजरीवाल म्हणतात मी तुरुंगात बसून सरकार चालवीन, तर मग तीच सवलत किंवा तीच मुभा सिसोदिया आणि सत्येंद्र जैन यांना का देण्यात आली नव्हती? केजरीवाल यांच्याकडे त्याचा काही खुलासा आहे का? आजही केजरीवाल तुरुंगात जाण्यापूर्वीपर्यंत काय बोलत होते? सत्येंद्र जैन तर फार इमानदार माणूस आहे, सिसोदिया त्यांनी तर फार जागतिक कीर्तीचं काम केलं, त्याला भारतरत्न दिलं पाहिजे, वो तो आज का भगतसिंग आहे वगैरे वगैरे भाषा बोलत होते ना. मग त्यांची मंत्रिमंडळातून हकलपट्टी केजरीवालनी का केली होती?
का केली होती? आणि ज्या वेळेला तीच वेळ केजरीवालवर आली तेव्हा मात्र केजरीवाल राजीनामा द्यायला तयार नाहीत. नो, केजरीवाल राजीनामा द्यायला तयार नाही आहेत. जेल में बैठकर सरकार चलाएंगे. आणि असे केजरीवाल तेवढ्यावर संपलेलं नाही. संजय सिंग, सिसोदिया, सत्येंद्र जैन यांचा बळी देऊन केजरीवाल यांची हौस फिटलेली नाही. दहा दिवस ईडीच्या कस्टडीत असताना केजरीवाल यांनी आपण अडकू अशा कुठल्याही गोष्टी बोलायला ईडीच्या तपासणीकर्त्यांसमोर साफ नकार दिला. पण जी माहिती ईडीला केजरीवाल यांनी गेल्या दहा दिवसात दिलेली आहे ईडीच्या कस्टडीत असताना, ती मात्र धक्कादायक आहे. धक्कादायक एवढ्यासाठी आहे की त्यांनी आपल्या आणखीन दोन शिलेदारांना ईडीच्या जबड्यात ढकलून दिलेलं आहे. त्यांचं नाव आहे अतिशी मार्लेना आणि सौरभ भारद्वाज. सत्येंद्र जैन आणि तुमचा अतिशी मार्लेना यांना सिसोदिया आणि सत्येंद्र जैन यांना बाजूला केल्यानंतर जे दोन नवे मंत्री करण्यात आले ते होते आतिशी मार्लेना आणि सौरभ भारद्वाज. केजरीवालनी आता या दोघांचा बळी देण्याचा ठरवलंय आणि कसं चतुराईने ठरवलंय बघा मित्रांनो. या सगळ्या शराब घोटाळा जो काय आहे, मद्य घोटाळा, त्याची सुरुवात कुठून झाली? विजय नाव नायर नावाचा केजरीवाल यांचा अत्यंत विश्वासू सहकारी ज्या वेळेला ईडीच्या सापळ्यात अडकला तेव्हा त्याच्या साक्षीवरून आणि कबुलीवरून आणि तो माफीचा साक्षीदार झाल्यानंतर हे सगळं प्रकरण उद्भवलेलं आहे. हा विजय नायर कोण? केजरीवाल म्हणतात मला माहीत नाही. केजरी विजय नायर हा माझ्या जवळचा नव्हता असं केजरीवाल यांनी हात झटकून टाकलेले. विजय नायरला मी कुठलेही आदेश देत नव्हतो किंवा विजय नायर माझ्याकडे कुठली प्रकरणं घेऊन येत नव्हता. विजय नायर हा आतिशी मार्लेना आणि केजरीवाल यांच्या संपर्कात, आतिशी मार्लेना आणि सौरभ भारद्वाज यांच्या संपर्कात होता. त्यामुळे जर त्याने काही व्यवहार केले असतील, विजय नायर माफीचा साक्षीदार म्हणून जे देवाणघेवाण झाल्याचे तपशील सांगतोय ते माझ्याशी संबंधित नाही आहे.
कारण विजय नायर हा मला रिपोर्ट करत नव्हता, तर अतिशी मार्लेना आणि सौरभ भारद्वाज यांना रिपोर्ट करत होता. असं जेव्हा केजरीवाल दहा दिवसाच्या ईडी कस्टडीत असताना सांगतात तेव्हा ते सांगतात तुम्हाला त्या मनी ट्रेल पाहिजे असेल, घेतले गेलेले पैसे, खर्च केलेले पैसे याचा तपशील शोधायचा असेल तर केजरीवालला शोधू नका, तुम्ही मार्लेना, अतिशी मार्लेना आणि भारत सौरभ भारद्वाज यांना शोधा, यांना तपासा, असंच केजरीवाल सांगतायत. म्हणजे ईडीच्या जबड्यात आतिशी मार्लेना आणि केजरी सौरभ भारद्वाज यांना केजरीवालनी ढकललेलं आहे. आता आणखीन एक तपशील लक्षात घ्या. केजरीवालांच्या अटकेनंतर त्यांच्या सरकारमधला आणखीन एक मंत्री अशोक गेहलोत याला ईडीने समन्स पाठवलं होतं. पण केजरीवाल आणि गेहलोत यांच्यामध्ये हा फरक आहे. अशोक गेहलोत हा पहिली नोटीस किंवा समन्स आल्यानंतर ताबडतोब दिलेल्या वेळी आणि दिलेल्या तारखेला त्या दिवशी ईडी समोर हजर झाला आणि पाच सहा तासाची त्याची काही ती जबानी घेतली आणि ईडीने त्याला अटक केली नाही, त्याला परत त्याच्या घरी पाठवून देण्यात आलं. मला सांगा, सिसोदिया, संजय सिंग, केजरीवाल, नायर अशा लोकांना ईडीने अटक केली असेल तर त्याच विषयामध्ये अशोक गेहलोत ह्या केजरीवालच्या मंत्र्याला चौकशीसाठी बोलवलं, समन्स पाठवलं, तो आल्यानंतर जबानी घेऊन त्याला का सोडण्यात आलं? केजरीवालच्या मंत्र्यांना आणि पक्षाच्या नेत्यांना ईडीला किंवा भाजपला सरकारला सतावायचं असेल तर गेहलोतला सुद्धा आत टाकायला पाहिजे होता, पण नाही टाकला. त्याच्याकडून आवश्यक ती माहिती घेण्यात आली आणि तो घरी गेला. केजरीवाल नऊ समन्स का टाळत होते? कारण चुकून आपल्याकडून सत्य बोललं जाईल आणि आपल्याला अटक केली जाईल ही भीती अशोक गेहलोतला नव्हती, पण केजरीवालना होती. म्हणूनच केजरीवाल टाळाटाळ करत होते. आता गंमत अशी आहे की अशोक गेहलोतला या प्रकरणामध्ये का बोलवण्यात आला? तर केजरीवाल यां मुख्यमंत्री आहेत, तसाच अशोक गेहलोत हा दिल्लीचा मंत्री आहे. तर मंत्री म्हणून त्याला मिळालेला बंगला हा केजरीवाल यांच्या सरकारी निवासस्थानाला लागून आहे आणि या दोन बंगल्यांना जोडणारा एक कुंपण तोडून केलेला एक जवळचा रस्ता ठेवण्यात आलेला आहे.
अशोक गेहलोतला तेवढ्यासाठी बोलवलं होतं की हे सगळे व्यवहार विजय नायरने अशोक गेहलोतच्या बंगल्यातून केले. शराब घोटाळ्यातले जे पैशाची देवाणघेवाण झाली ही अशोक गेहलोतच्या बंगल्यातून झाली अशी माहिती विजय नायरने दिलेली आहे आणि त्यामुळे त्यात किती तथ्य आहे हे शोधण्यासाठी अशोक गेहलोतला बोलवण्यात आलं होतं. कारण कागदोपत्री अशोक गेहलोतच्या नावावर केजरीवालच्या बाजूचा बंगला रजिस्टर झालेला आहे, पण अशोक गेहलोतने येऊन सांगितलं की तो बंगला नावावर माझ्या आहे, सरकारकडून मला अलॉट झालेला आहे, पण मी तिथे कधीच राहिलो नाही, मी तो बंगला कधीच वापरला नाही. तो बंगला मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार त्यांचा विश्वासू सहकारी विजय नायर याला मी सोपवलेला होता. कागदोपत्री बंगला अशोक गेहलोत या मंत्र्याच्या नावावर होता, पण त्याचा संपूर्ण वापर विजय नायर हा केजरीवाल यांचा अत्यंत विश्वासू सहकारी करत होता. तोच आज ईडीकडे माफीचा साक्षीदार झालेला आहे. आता हे प्रकरण आपल्यावर शेकणार याची जेव्हा खातरजमा झाली तेव्हा भले बंगले बाजूबाजूला असतील, तिथे ये जा होत असेल, पण विजय नायर आणि आपला कसलाही संपर्क नव्हता असं सांगून केजरीवालनी आपले हात झटकलेले आहेत. पण आपल्यापर्यंत एखादा निर्णय आणायचा असेल तर त्यासाठी विजय नायरला अतिशी मार्लेना आणि सौरभ भारद्वाज यांना भेटावं लागत होतं किंवा तो जे काय सांगायचं असेल तो अतिशी आणि सौरभ यांना सांगत होता असं केजरीवालनी ईडीला सांगून टाकले. याचा अर्थ सरळ आहे मित्रांनो, अशोक गेहलोत तुमचा काय तो जे आहेत अशोक गेहलोत नाही, कदाचित नाव चुकीचं सांगत असेल मी, पण त्या मंत्र्याचं नाव गेहलोत आहे. केजरीवालचा जो मंत्री आहे त्याचं नाव गेहलोत आहे. कदाचित अशोक गेहलोत मी चुकीचं नाव सांगत असेल, पण तो गेहलोत आणि विजय नायर यांच्या साक्षीनंतर आता एक गोष्ट स्पष्ट झाली की या शराब घोटाळ्यात आता अतिशी मार्लेना आणि सौरभ भारद्वाज हे ओढले जाणार आहेत. कारण विजय नायर याचा केजरीवालशी संबंध नाही असं खुद्द केजरीवाल सांगतोय आणि आपल्याऐवजी विजय नायर हा अतिशी आणि सौरभ यांच्याशी व्यवहार करत होता, संबंधात होता. जे काय ते करत होते ते तिघे मिळून करत होते, विजय नायर माझ्यापर्यंत येत नव्हता, हा केजरीवालचा दावा आहे. त्यामुळे माझ्यापेक्षा तुम्हाला शराब घोटाळ्यामधला सगळा घोटाळा शोधायचा असेल तर अतिशी मार्लेना आणि सौरभ भारद्वाज यांना ताब्यात घ्या.
असं केजरीवालने ईडीला सांगून टाकले. म्हणजे जाता जाता केजरीवालने या आपल्या दोन सहकाऱ्यांना ईडीच्या घशात, जबड्यात ढकलून दिलेलं आहे. जसं आपल्या पेडणेकरबाई मुंबई महापौर फसल्या, जसा तो युवा सेनेचा सूरज चव्हाण फसला, जसा अमोल कीर्तीकर अडकलेला आहे. वेळ येते तेव्हा त्यांचा बळी दिला जातो. तो फक्त शिवसेनेत असतो असं नाही, ते आम आदमी पार्टीत सुद्धा होतं आणि त्याचा हा पुरावा आहे. केजरीवालनी अतिशी आणि सौरभ भारद्वाज ह्या आपल्या नव्या सहकाऱ्यांचा बळी दिलेला आहे. केजरीवालच्याच किंवा आम आदमी पार्टीच्या भाषेत बोलायचं तर खुद्द केजरीवालने आपल्या या दोन सहकाऱ्यांना शहीद केलेलं आहे. मित्रांनो, आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.